हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, साहेब आपल्याला आज फिरायला नेणार आहेत.
निघालोय पारनेर तालुक्यातील सिद्धेश्वरवाडीला. एक शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगाचं आज दर्शन करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. अत्यंत असं सुंदर असं ठिकाण, पर्यटन स्थळासाठी उत्कृष्ट असं ठिकाण आहे आणि त्या
तर चला आता जाऊया तिथं, पण मी तुम्हाला व्हिडिओ घेत असले तर शेअर करीन थोडंसं.
प्रश्न.
किती पाणी आहे ना. हा आहे M I D C area. इथं भरपूर साऱ्या कंपन्या आल्यामुळे गावाकडच्या मुलांना खूप मोठा रोजगार इथं मिळाला आहे. तर पहा, आता इथं मी झूम करून तुम्हाला एक इमारत दाखवते. ही आहे आमची शाळा. हे गाव आहे राळेगण सिद्धी. इथे माझं माध्यमिक शिक्षण झालं. त्यानंतर आले मी माहेरामध्ये आणि इथं आईला बोलवलं होतं खाली स्टँडवरती, तिला घेतलं आणि पुढे निघालो. हे मंदिर माझ्या माहेरच्या साईडलाच आहे, परंतु दुसरीकडून जायचं होतं, पण आईला घेऊन जायचं होतं म्हणून आम्ही इकडून आलो, तिला घेतलं आणि त्यानंतर मग निघालो. खूप वर्ष झाले तिकडे गेले नव्हते, त्यामुळे रस्ता पण जास्त माहीत नव्हता. आणि लहानपणी गेलेलो ते पण आपण पायी चालत गेलेलो डोंगरातून. तसं आता हा मेन रोड आहे, हा माहीतच नव्हता मला पण आणि आईला पण नव्हता माहिती. तर पहा, मस्त अशा गप्पा मारत आम्ही चाललो होतो. कशाचं?
साबर.
नाही नाही
नाही ना.
साबर काय आहे?
साबर म्हणजे आपलं पाचीला लागत तिथं.
अयो, मग मला नाही माहिती बाय.
एक त्या याच्या कडाला आहे ते साबराचे झाड.
कशाच्या?
लागू एक कागद पाहिलंच करावं काय.
तर पहा, हा आहे सिद्धेश्वरवाडीचा रस्ता. इथून आतमध्ये पाच किलोमीटर आहे वाटतंय. तर पाहता इथे पाटी दिसली सिद्धेश्वरवाडीची, म्हणून आम्ही इथूनच वळालो. परंतु आम्ही रस्ता चुकलो. रस्ता चुकलो नाही म्हणता येणार, इथून पण रस्ता आहे जाण्यासाठी, पण आपली गाडी तिथपर्यंत जाणार नाही म्हणून भरपूर पायी चालावं लागणार होतं. त्याच्यासाठी मग तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही दुसऱ्या रस्त्याने जा, तिथून रस्ता तुम्हाला चांगला मिळेल आणि गाडी पूर्णपणे मंदिराजवळ जाईल. त्याच्यामुळे आम्ही माघारी वळून आलो आणि मग नंतर दुसऱ्या रस्त्याने गेलो. हा रस्ता पूर्ण गावातून होता, म्हणजे पारनेर शहरातून होता. पारनेरमध्ये गेलो तर पाहिजे इथं लोकेशन खूप छान वाटलं म्हणून थोडा वेळ गाडी थांबवली आणि मस्त असे फोटो वगैरे घेतले. निसर्ग खूप छान होता, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबलो. तर पहा इथे आलो आम्ही पारनेरमध्ये. आता पारनेरमधून आम्ही चाललो आहे. आता इथून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे आणि गाडी पण पूर्णपणे आपली जवळ जाणार आहे. पाय पायी चालायचं आपल्याला लागणार नाही. लहानपणी कसं आपल्या आमच्या गावातूनच पायी रस्ता होता आणि गाड्या वगैरे काही जास्त नसल्यामुळे आम्ही पायीच ह्या मंदिराकडे देवाला यायचो. पण तेव्हा लहानपणी तेवढं भारी पण वाटायचं, मैत्रिणीसोबत राहायच्या आणि मग ते एन्जॉय पण खूप छान व्हायचा. लहानपणीच्या भरपूर काही आठवणी जाग्या झाल्या इथे आल्यानंतर, पण खूप म्हणजे असं म चांगलं वाटत होतं आणि भारी वाटत होतं निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर. निसर्ग इतका सुंदर होता इथं ना, म्हणजे असं वाटत होतं की एक दिवस आपण खरंच स्वतःसाठी काढला. हा देवासाठीच आलो होतो, परंतु निसर्ग पाहूनच मन एकदम प्रसन्न होऊन गेलं. पूर्णपणे मनातली निगेटिव्हिटी निघून गेली. तर पहा आता इथे साईडला एका गाडी लावली. गाडी आम्ही थोडीशी लांबच लावली, लई जवळ पण नाही नेली, कारण कसं पुढं म्हटलं गाड्या जर असल्या तर आपल्याला गाडी लावायला जागा नसेल, कारण गर्दी भरपूर दिसत होती. परंतु पुढं गेल्यानंतर पार्किंग पण होती. परंतु म्हटलं आता चला आलोय थोडंसं पायी पण चलूया, जास्त लांब पण नव्हती, जवळच होती. इथे आम्ही बेलाची पानं फुलं वगैरे घेतली आणि त्यानंतर मग निघालो दर्शनाला. पहा सुंदर असं मंदिर दिसतंय. यावर्षी पाऊस लवकर झाल्यामुळं हिरवळ पण भरपूर आहे आणि पाऊस जास्त झाल्यामुळे पाणी पण भरपूर आहे. तर पहा आता सगळीकडून डोंगर आहे आणि खाली मध्ये मंदिर आहे आणि मंदिराच्या एका साईडनी मस्त असं पाणी चाललेलं आहे. आणि हे आहे मस्त असं मंदिर. मंदिराचं काम नवीन झालेलं आहे. मंदिर पहिलं जुनं मंदिर पण छान होतं, परंतु आता इथं मंदिराचं काम पण झालं आहे. हे सगळं जे पायऱ्या वगैरे हे सगळं आहे ना, हे सगळं नवीन झालेलं आहे. पहिले इथे काहीच नव्हतं, छोटंसं असं मंदिर होतं आणि सगळीकडून अशी हिरवळ, दाट डोंगर आणि दोन्ही डोंगराच्या मधोमध मंदिर आणि एक साईडनी भरपूर असं पाणी. पहिले पण पाऊस भरपूर व्हायचे, यंदा पाऊस लवकर झाल्यामुळे आपल्याला पाणी भरपूर दिसतं इथं. दरवर्षी असा पाऊस होत नाही.
तर चला मस्त असं दर्शन घेऊया. गर्दी पण जास्त वाटत नाही आहे, लोक जाऊन जात आहेत येत आहेत. ह्या मंदिराची एक आख्यायिका आहे. रामायण काळात भगवान रामचंद्र जेव्हा वनवासाला गेलेले होते त्यावेळेस काही दिवस भगवान राम इथे येऊन राहिलेले होते. राम, लक्ष्मण, सीतामाई हे सगळे इथं काही दिवस मुक्कामासाठी राहिलेले होते. आणि मंदिराच्या साईडला हा जो एक कडा मी दाखवलेला आहे, ह्या कड्यामध्ये एक असं थोडासा बोगदा आहे आणि त्या बोगद्याला म्हणतात की सीतेची नाणी आहे. पहा आता इथं समोर दिसते ही सीतेची नाणी आहे असं म्हणतात. आणि सीता तिथं आंघोळीसाठी जायची, आंघोळ करण्यासाठी. तर आम्ही लहानपणी तिथं जायचो, तिथं पाणी पण असायचं, आता पण असेल कारण पाऊस पण भरपूर आहे. चौदा वर्ष भगवान राम यांना वनवास होता आणि चौदा वर्षाच्या या वनवासाच्या काळात त्यांनी संपूर्ण आपलं भारत भ्रमण केलेलं आहे. आणि अशी बरीचशी मंदिरं त्यांनी तयार केलेली आहेत. त्यांनी स्वतः भगवान शंकराची पूजा करण्यासाठी या मंदिरांची स्थापना केलेली आहे. आणि हे आहे मुख्य द्वार मंदिरात जाण्यासाठी. तू पण जा.
आता.
पण मस्त आहे ना लिंग. लय पायऱ्यावर उतरायला काय नाही वाटलं, चढायला.
बस. ओके. हा नाही नाही म्हणत दादा. <laughs> हा त्यांच्या बरोबरच ना मग. तर पहा मस्त असं दर्शन झालं. त्यानंतर आलो आणि इथं वरती येऊन बसलो. थोडीशी जागा होती वर चढण्यासाठी, दिसायला पण खूप सुंदर दिसत होतं वातावरण सगळं. तर पहा आता इथं ताईने आणली खिचडी, खातोय आम्ही खिचडी. पहा मस्त, इकडं तोंड करा ना. हो
ते उलटे बसले, फिरून बसा की.
काय काय आणलं ताई?
पापड्या.
पापडी, खिचडी, अजून
मिरची, पेढे
मिरची, पेरू.
आणि पेढा.
तुला खिचडी
हाय देते देते
देतो ना. काय लई.
खिचडी खाऊन झाले. मस्त असं मंदिर, निसर्गाच्या वातावरणात खूप छान मंदिर आहे. असं सगळेच खाऊन तिथंच बसले. बबलू चालला काय? निघाला खाली निघाला, घेतला ना. तर इथे आईने आणलं होतं उपवासासाठी, थोडीशी खिचडी आणली होती, पापड्या तळून आणलेल्या होत्या. त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा आम्ही इथं खाली घेतलेल्या होत्या आणि पेरू. असं मस्तपैकी आम्ही निसर्गाच्या सान्निध्यामध्ये थोडं थोडंसं सगळ्यांनी खाल्लं आणि बराच वेळ या निसर्गाचा आनंद घेतला. इथून मंदिर पण आणि निसर्ग खूपच सुंदर दिसत होता, त्यामुळे इथं बराच वेळ आम्ही बसलो आणि त्यानंतर मग निघालो.
संपला काय शेल?
नाही आहे का?
बटन बंद आहे ना.
मस्त दर्शन झालं ना? काय दर्शन चांगलं झालं का?
हा झालं.
किती वर्षातून केलं?
नाही सांगता आता इसरून गेलं बाई, का तळ चाललं होतं ते सारी आलती त्याच्या आणि एकदा आहे ना असं मध्ये आले होते काय कळतं शिरू वाडी चालतो आणि मग गेलो दर्शनाला तेव्हा तर ये.
हम्म. कोणत्या वाडीत? सिद्धेश्वर वाडीत?
हा
झालं झालं तुमच्या.
गेलं सगळं.
आम्ही लय लहानपणी, म्हणजे शाळेत असताना, शाळेत असताना म्हणजे कधी नववी दहावी, नववी दहावीला असताना.
लई लहानपणी साडेपाच सात. हम्म. त्याच्या आधी तळ झालं.
हा का?
हा त्याच्या आधी तळ.
त्याच्यानंतर तुम्ही कामच. बबलू तुला कसं काय वाटलं महादेव?
भारी वाटला.
भारी वाटला? सगळ्यात भारी म्हणजे पिंड चांगली आहे ना, आणि दर्शन चांगलं झालं, गर्दी नव्हती काय नव्हती. आमच्या तिकडं लय गर्दी काशी विश्वनाथला.
शिदुवा आणि डोकीशी
हां, ढोकेश्वर कुठं?
तिकडं त्या बांधासा त्या मामाच्या गावाकडं.
बा काय ग ते
बाबळवाडा, बाबळगाव, बाबळवाडा,
बाबळ बाबळवाडा का बाबळगाव?
बाबळगाव का काय असं त्यांच्या मामाचे
हम्म.
तिकडं येते. मग आपल्यासारख्याच काय आता तिकडं.
ढोकेश्वर ना?
हा डोके टाकळी.
हा, ढोकेश्वर टाकळी. आणि हे
हा
दरेबाई पाडळी अजून काहीतरी आहे ना?
दर्याबाई पाडळी
दरेबाई पाडळीला काय आहे
आणि महादेवाचे ना मग
बघा. आणि दीदी म्हणली मंदिर आहेत आपले ह्याचे देवीचे.
महादेवाचे देवीचे नाही मंदिर आहे, देव महादेवाचं मंदिर आहे दर्याबाई पाडळी.
मी तिला म्हणलंच महादेवाचं मंदिर आहे तिथं. ते पण असंच आहे ना तिथलं.
हा खाली आहे.
ही तू गेलेली का पण?
हा हा गेला मा गेलतो ना आम्ही बाळू सरांनी बाळू सरांनी तिथं देवी पण आहे ना.
तू गेलेली आहे? हा, मग दीदी ते देवीलाच गेलते ना, काल गेलते.
हा मग त्या देवीला गेलतो आम्ही तेव्हा महादेव पण तिथे तिथं बरोबर रुसून आलेला आहे. मग त्याला अशी आडी.
हा. तर पहा आता गप्पा मारता मारता रस्ता कधी उरकला कळलंच नाही. आता हे आलोय आम्ही घाटामध्ये. श्रावण महिन्यामध्ये खूप निसर्ग छान असतो, तसंच आता ह्या घाटामध्ये पण आमच्या निसर्ग खूप सुंदर आहे. तर पहा आपण म्हणतो भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, बाचे बारा ज्योतिर्लिंग इथे महादेवाचे ही, पण प्रत्येक छोट्या छोट्या गावांनी सुद्धा खूप सुंदर अशी मंदिरं आहेत आणि खूप छान असं लोकेशन आहे. हे पण पर्यटन स्थळ खरंच खूप सुंदर आहेत. देव हा प्रत्येक ठिकाणी असतो, त्यामुळे जास्त लांब जाण्यापेक्षा आपल्या जवळचे मंदिर आपण शोधले तरी आपल्या मनाला खूप आनंद होतो. श्रावण महिना हा सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात बऱ्याच प्रकारच्या पूजा केल्या जातात. त्यात श्री सत्यनारायण पूजा, लघु रुद्रपूजा, मंगळागौर पूजा अशा बऱ्याच पूजा केल्या जातात. आणि आपण स्वामी सेवेकरी असल्यामुळे आपण स्वामींचे अकरा गुरुवार किंवा एकशे आठ पारायणाचा संकल्प, आपल्याला जी काही सेवा करायची आहे ती ह्या महिन्यात आपण करू शकतो. या महिन्यात विशेषतः भगवान शंकरांची पूजा विशेष लाभ लाभदायक असते. रुद्र हे भगवान शिवाच्या प्रसिद्ध नावापैकी एक नाव आहे. भगवान शिव आणि यापैकी एक श्री रुद्र यांची पूजा करण्यासाठी विविध वेद मंत्र वापरले जातात. त्यात विशेष म्हणजे श्री रुद्राध्याय, यात खूपच उच्च कोटीची मंत्र आहेत. रुद्राध्यायाचे पठण करत शिवशंकरांवर अभिषेक करणे ही एक अत्यंत प्रसिद्ध पूजा आहे. भगवान शिव यांना भोलेनाथ म्हणूनही ओळखले जाते, कारण शिव प्रसन्न करणे खूप सोपे आहे. ही पूजा सर्व महापूजांमध्ये सर्वात शक्तिशाली पूजा मानली जाते. रुद्राभिषेक पूजा सर्व वाईट शक्ती, नकारात्मकता, परिणाम, अडथळे दूर करण्यासाठी व आपले सगळे पाप क्षालन करून आपल्या भक्ताचे जीवन निरोगी आणि समृद्ध ठेवण्यासाठी केले जाते. रुद्राभिषेक पूजेमागची कथा अशी आहे, जेव्हा भगवान शिवाने लोकांच्या कल्याणासाठी भस्मासुराचा वध केला तेव्हा सर्व देवतांनी या रुद्राध्यायाचा उपयोग त्यांना शांत करण्यासाठी आणि त्यांची कृपा प्राप्त करण्यासाठी केला होता. असा हा परमेश्वराला अतिशय प्रिय असा रुद्रयज्ञ केल्यावर भक्त आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक आणि भौतिकवादी दृष्टीने लाभ मिळवू शकतात. साक्षात देवांनी हा रुद्रपाठ भगवान शिवशंकरांची कृपा होण्यासाठी व त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा शांत करण्यासाठी केला होता. अशी ही भगवान शंकरांची रुद्रपाठ सेवा या श्रावण महिन्यामध्ये सर्वांनी करावी. त्याचे फळ आपल्याला भगवान भोलेनाथ नक्कीच देणार आहेत. आपले जुने लोक म्हणायचे शिव भोळा भंडारी, तसा शिव हा भोला भोळा आहे, त्यामुळे तो लवकर प्रसन्न होतो. म्हणूनच आपण त्यांची सेवा जास्तीत जास्त या श्रावण महिन्यात करायची आहे. तर चला आलो घरी, चहा वगैरे घेतला. त्यानंतर आता लगेच निघालो माघारी, कारण आम्हाला जायला पण उशीर होणार होता. आता जवळजवळ साडेपाच पावणे सहा वाजलेले होते, सात साडेसात वाजतील आम्हाला घरी जाऊपर्यंत. त्यामुळे आज उपवास पण होता आणि उद्या आहे पंचमी, त्यामुळे ती उद्याची पण तयारी भरपूर करायची आहे. त्यामुळे आम्ही जास्त वेळ इथं काही थांबलो नाहीत.
कोणी सांगितलं येतं खाली तर दोन तीन कोंबड्या येतात.
कसं काय अडचण होती ना?
हम्म आणि असं खाली झाकण होतं ना, मग काय आलेलं दिसत नाही. पण नाही का ताई, ही दिसत एवढं एवढं आमचा बा चतुर्वाणी लय आफत, लय आफत एवढं. मग सकाळी नसतं का त्यांना?
काय दोन जाऊ का दादा?
दिल्या घरी तू सुखी राहा.
तर चला आईकडून निघालो, आता जायचं आहे घरी. उद्या करायची आहे नागपंचमीची तयारी. आजचा दिवस खूप छान गेला, हसत खेळत चेष्टा मस्करी सगळं काही करत, आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.